अकोल्यातील जुने शहर भागातील नागरिकांच्या घरात नाल्याचं पाणी शिरत असल्याने संतप्त नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील किराणा मार्केटसमोर रास्ता रोको आंदोलन केले. महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे रुंद नाला अरुंद झाला आहे. वारंवार महापालिकेला कळल्यावरही कोणतीच कारवाई न केल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी केला आहे. जोपर्यंत जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त येणार नाहीत तोपर्यंत रास्ता रोको करू असा इशारा नागरिकांनी दिलाय. यावेळी मोठ्या प्रमाणात महामार्गावर वाहतूक खोळंबली होती. वाहनांच्या रांगा महामार्गावर लागल्या होत्या, परंतु यावेळी संतप्त नागरिकांनी रुग्णवाहिकेला रस्ता मोकळा करून देत माणुसकीचा प्रत्यय दिलाय.
झालेल्या पावसामुळे, फक्त बारा तासाच्या पावसामुळे आमच्या पूर्ण गंगानगर, शिवसेना वसाहत, गायत्रीनगर, शांततानगर, मारुतीनगर या भागामध्ये लोकांच्या घरामध्ये पाच पाच फूट पाणी गेलं आहे सर. आम्हाला फक्त एवढी विनंती आहे की आमचे जे नाले होते, शंभर वर्षापूर्वीचे जे नाले आहेत ते आता भुसून टाकले आहे आणि काही लोकांनी त्या कॅनलला अतिक्रमण सुद्धा केलं आहे. आणि हे मोठे लोक जे जेव्हापासून एक किराणा मार्केट झाला तेव्हापासून आमच्या सर्व पूर्ण भागाला पाण्याचा त्रास होत आहे. आम्हाला प्रशासनाला एकच विनंती आहे, जे शंभर वर्षापूर्वी नाले होते ते नाले ओपन करून देण्यात यावं आणि नाल्याच्या ठिकाणी यांनी परमिशन दिली बिल्डिंग बांधण्याची, त्यांचे त्यांच्यावर सुद्धा काही कारवाई करण्यात यावं साहेब. आमच्या भागामध्ये खूप मोठा सलम भाग आहे शिवसेना वसाहत, तिथे पाच पाच फूट पाणी आहे साहेब. त्यांच्या घरामध्ये सुद्धा पाणी घेतलं आहे. ते गोर गरीब लोक कसे राहतील साहेब? आमची तुम्हाला एकच विनंती आहे की तुमच्या गावा तुमच्या माहितीप्रमाणे ह्या प्रशासनाला जाग यावं, आमचं ते नाले ओपन करून देण्यात यावं, बस एवढी आमची विनंती आहे साहेब.
Maharashtra T V twenty फोरसाठी गुलाम मोहसिन यांची रिपोर्ट, अकोला.